आरपीआय आठवले गटाच्या वतीनं गेली वीस वर्ष सातत्यानं मातंग समाजावर सामाजिक आणि राजकीय अन्याय झालाय. शिवाय मातंग समाजाला दुय्यम वागणूक दिली जाते. मातंग समाजाला उपआरक्षण मिळण्यासाठी प्रयत्न केले नाहीत, त्यामुळे आरपीआय आठवले गटाला मातंग परिवर्तन परिषद घेण्याचा अधिकारच काय, असा सवाल जिल्ह्यातील मातंग समाजानं उपस्थित केलाय. मातंग समाजासंबंधी नामदार रामदास आठवले यांनी आपली भूमिका स्पष्ट करून Kolhapur आत यावं असं आव्हान आरपीआय आंबेडकर गटाच्या अध्यक्षा रूपा वायदंडे आणि बंडखोर सेना पक्षाचे अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी पत्रकार परिषदेत दिलं. आरपीआय आठवले गटाच्या वतीनं सतरा मे रोजी Kolhapur आतील दसरा चौकात केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत मातंग परिषद होणार आहे. एकीकडे या परिषदेची तयारी सुरू असतानाच दुसरीकडे जिल्ह्यातील मातंग समाजानंच या परिषदेच्या निमित्तानं काही प्रश्न उपस्थित केलेत. त्याबद्दल पश्चिम महाराष्ट्र आरपीआय आंबेडकर गटाच्या अध्यक्षा रूपा वायदंडे आणि बंडखोर सेना पक्षाचे अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी पत्रकार परिषद घेऊन आरपीआय आठवले गटावर टीकेची तोफ डागली. गेली वीस वर्ष आठवले गटानं मातंग समाजाच्या विरोधात भूमिका घेतली आहे. आघाडीचं राजकारण करताना आठवले यांनी कधीही मातंग समाजाला जमेत धरलं नाही. तसंच रुई, रुकडी, उजगाव, येवती या ठिकाणी झालेल्या दंगलीत मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांवर सूडबुद्धी आणि आकसानं पोलीस कारवाई करायला लावली. त्यामुळे काही कार्यकर्ते आजही जेलची हवा खात आहेत, असं रूपा वायदंडे आणि शिवाजीराव आवळे यांनी सांगितलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न किताब देण्यासाठी नामदार आठवले यांच्याकडून प्रयत्न होत नाहीत. तसंच त्यांच्या नावे असणाऱ्या महामंडळाला आर्थिक निधीसुद्धा वाढवून दिला नाही, असा दावा करण्यात आला. त्यामुळे आरपीआय आठवले गटाला मातंग परिवर्तन परिषद घेण्याचा नैतिक अधिकार नाही. तरीही परिषद होणार असेल तर नामदार रामदास आठवले यांनी मातंग समाजासंबंधीची भूमिका या परिषदेत जाहीर करावी, तरच त्यांनी Kolhapur आत यावं, असं आवाहन करण्यात आलं. पत्रकार परिषदेला प्राध्यापक अमोल महापुरे, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे, दत्ताजीराव कवाळे, अशोक आळतेकर, प्रशांत चांदणे, विशाल देवकुळे, लालासाहेब नाईक, संदीप पाटोळे यांच्यासह मातंग समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते.